शासकीय पोषण आहार तांदूळ घोटाळा समोर आल्यामुळे दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत सविस्तर वृत्त असे की मालेगावात एका महिंद्रा पिकअप गाडीतून राजगृह महिला बचत गट शैक्षणिक सामाजिक संस्था मालेगाव, छत्रपती शाहू महाराज महिला बचत गट मालेगाव येथील गोडाऊनमधून शासकीय पोषण आहाराचा तांदूळ जवळजवळ 73 गोण्या या वाहतूक करून काळा बाजारात धान्य मार्केट मालेगाव येथे आणण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते नितीन झालटे यांनी शासकीय अधिकाऱ्यांना याची पूर्वकल्पना दिली. सदरच्या मालासह दोघा जणांना रंगेहात पकडण्यात पोलिसांना यश आलंय.
राजगृह महिला बचत गट शैक्षणिक सामाजिक संस्था छत्रपती शाहू महाराज महिला बचत गट. आज मिळालेल्या माहितीप्रमाणे माझा एक जवळील मित्र यांनी मला माहिती दिली का राजेश गंगावणे यांच्या गोडाऊनवरून पिकअप गाडी, ह्या गाडीमध्ये धान्य भरलेलं आहे. त्या गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात तांदूळ होते आणि ते तांदूळ आज रोजी कॅम्प पोलीस स्टेशन या ठिकाणी देखील जमा केलेलं आहे. याला जाब कोणी विचारणार आहे का नाही विचारणार आहे? मी एक जागरूक कार्यकर्ता म्हणून माझ्या वार्डाचे 2-5 लोक घेऊन मी आज रोजी तालुक आपलं कॅम्प पोलीस स्टेशन या ठिकाणी ती गाडी देखील जमा केलेली आहे. मी माझा जबाब दिलेला आहे.
काय तिथे काय गोडाऊन आहे, दुकान आहे, काय आहे तिथे?
गोडाऊन आहे तिथं.
कस काय गोडाऊन आहे?
ते याचं अंगणवाडी.
अंगणवाडीचं गोडाऊन आहे. कोणाचं आहे ते?
राजेश गंगावणे. ते सकाळीच आले होते म्हणे भाडं आहे, मारता का म्हणे.
कोणी?
भाडं मारता का म्हणे, मार्केटात आले होते.
कोणाचा फोन आला होता?
कोण नव्हतं, माझ्याकडे मोबाईल नाही. ते इथं आले म्हणजे भाडं मारता का म्हणजे मार्केट.
कोणी आलं होतं?
ते राजेश गंगावणे.
ते स्वतः आले होते का?
काही माणूस पाठवलेला होता.
घटनास्थळी कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, कर्मचारी हे दाखल होऊन त्यांनी वाहन चालकास मुद्देमालासह पोलीस स्टेशनला जमा केले. या प्रकरणी बाजीराव लांडगे, राजेश गंगावणे यांच्या विरुद्ध कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास कॅम्प पोलीस करतायत. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिल धामणे.